Nashik Marathi भाषेच्या अस्मितेला धक्का देणाऱ्या कोणत्याही निर्णयाविरोधात शिवसेना नेहमीच ठाम उभी राहणार असल्याची भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट करत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या वतीने नाशिकमध्ये हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाची प्रतिकात्मक होळी करण्यात आली. राज्य शासनाने इयत्ता पहिलीपासून शालेय शिक्षणात हिंदी भाषा सक्तीने शिकवण्याचा निर्णय घेतला असून त्याला संपूर्ण महाराष्ट्रभरातून तीव्र विरोध होत आहे. या निर्णयाला राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडूनही स्पष्ट आणि ठाम विरोध दर्शवण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर पाच जुलै रोजी मुंबईत भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याआधी राज्यभरात शिवसेनेतर्फे हिंदी सक्तीच्या विरोधात प्रतिकात्मक आंदोलन छेडण्यात आले. नाशिकमध्ये शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ शिवसैनिकांनी एकत्र येत हिंदी सक्तीचा शासन निर्णय फाडून त्याची प्रतिकात्मक होळी केली. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत शिक्षण मंत्री दादा भुसे यांचाही निषेध नोंदवण्यात आला. या आंदोलनात भाषेला विरोध नाही, पण मराठीवर अन्याय नको, हिंदी सक्ती बंद करा, महाराष्ट्र वाचवा, मराठी आमच्या हक्काची आहे, कुणाच्या बापाची नाही, राज्य सरकारचे करायचे काय, खाली डोकं वर पाय अशा तीव्र घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी उपस्थित प्रमुख नेते व पदाधिकारी जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख मामा राजवाडे, माजी आमदार वसंत गीते, उपनेते दत्ता गायकवाड, माजी महापौर यतीन वाघ, पदाधिकारी सुनील बागुल, विनायक पांडे, बाळासाहेब पाठक, राजेंद्र काजळे, किरण डहाळे, चंदू महानुभाव, राजाभाऊ मोरे, प्रथमेश गीते, तृप्ती निरगुडे, स्वाती पाटील, श्रद्धा कोतवाल, शोभा दिवे व इतर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माणसाच्या न्याय हक्कासाठी हिंदू हृदय सम्राट यांनी स्थापन केलेली आहे. आणि हे जे हिंदी सक्ती करूनच्या मागे राजकारण पण करायचं आणि इथं हिंदी भाषिक महाराष्ट्र बनवायचा हा घाव हा घाला शंभर टक्के पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब त्यांच्यासोबत राज ठाकरे साहेब हे कधी येऊ देणार नाही. आणि म्हणून सरकारने जो सक्तीचा जी आर केला काढला होता त्याची आज आम्ही नाशिक जिल्ह्याच्या वतीनं सर्व लोकांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व नागरिकांनी होळी केलेली.
विलास
परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत. हिंदी सक्तीचा हा काही प्रश्न होऊ शकत नाही. महाराष्ट्रातले उद्योग पळवले जातात, महाराष्ट्राची बेरोजगारी वाढते, त्याच्याकडे या शासनाचं लक्ष नाही, महागाईकडे लक्ष नाही, कायदा सुव्यवस्थेकडे लक्ष नाही. आणि हिंदीचा विषय तुम्ही आज आणण्याची काही गरज नाही ना. पाचवीपासून हिंदी आहे, ती ती तशीच चालू द्या, ती तिला काही आमचा विरोध नाही. परंतु पहिलीपासनं ज्यावेळेस आमची लहान लहान मुलं विद्यार्थी दशेमध्ये कुठंतरी बोलायला शिकतात त्यावेळेस पहिलीच जातात आणि तुम्ही त्यांना मराठी मातृभाषा शिकवायच्या ऐवजी तुम्ही हिंदी या ठिकाणी लादली जाते, त्याचा आम्हाला विरोध करायचा आहे.
अशी आहे, हिंदीला विरोध नाही आहे, पण जे पहिलीपासून हिंदीची सक्ती केलेली आहे, ऑलरेडी ती पाचवीपासून होती आणि मग पहिलीपासून करायची गरज नव्हती. त्यामुळे माननीय उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलं.
पाच जुलैला मध्ये कशी तयारी असणार?
काय करतील? ही महाराष्ट्र ही मराठी मायभूमी आहे, त्याच्यावर हिंदीचा अजिबात ह्या सरकारने प्रयत्न करू नये लादायचा.
सक्ती केली पाहिजे, पण तिथं करायची नाही. केवळ महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या विरुद्ध सक्ती करता याचा आम्ही निषेध केलेला आहे.
गुजरातमध्ये तुम्ही सक्ती करा हिंदी भाषिकांची, महाराष्ट्रात काहीच गरज नाही.
आणि दुसरं असं की केवळ निवडणुका आल्यानंतर काहीतरी स्टंटबाजी करणं हे भारतीय जनता पक्षाचं काम आहे.
मराठी ही आमची मायभूमी आहे, मराठी भाषा आमची हे आहे, तीच चालू ठेवा ना.
निवडणूक लागलेली आहे मुंबईची आणि हिंदी भाषिकांचे मतं मिळावे म्हणून हा टाकलेला डाव आहे.
हिंदी भाषेचं कशाला आमच्यावर लादतायत? हा सरकारचा डाव आहे आमच्यावर हिंदी भाषा लादण्याचा.
परंतु मराठी माणूस त्याला चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार.
त्याच्यासाठी आम्ही उद्धव साहेबांच्या आदेशानुसार हा मोर्चा काढलेला आहे आणि जी आरची आम्ही आहुती केलेली आहे. हा जी आर आम्हाला सर्वस्वी मान्य नाही. येत्या पाच तारखेला सुद्धा मनसे आणि शिवसैनिकांचा मुंबईत मोठ्या प्रमाणात मोर्चा होणार आहे आणि आम्ही स्थानिक सगळे नाशिककर जाणार आहोत.